समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
माझी 2.5-3 एकर क्षेत्र आहे. त्यात हळद, आलं, ऊस, झेंडू, सर्व म्हणजे ज्वारी, गहू असे सर्व पिकं घेतो मी. तर या 5-6 वर्षात दत्ता सावंत हे साहेब भेटले प्लॅन्टोचे, म्हणले की असं असं तुम्ही करा. त्यावेळेला मी हळद सुरुवात केली. त्यावेळेला पहिल्या वर्षी वापरलं, त्यावेळेला थोडासा फरक जाणवला मला. परत दुसऱ्या वर्षी आम्ही त्यांची सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतली, भरपूर फरक पडला. दरवर्षीपेक्षा प्लॅन्टो चालू केल्यापासून 3 क्विंटलचा फरक पडला मला अर्ध्या एकरात. गेल्या वर्षी मी अर्धा एकर हळद होती माझी, त्या प्लॅन्टोचं सुरुवातीपासून काड्यापोतर सगळी ट्रीटमेंट मी दत्ता सावंत यांच्याकडून घेतली आणि त्याच्यानंतर मरीचं प्रमाण कमी झालं, फुटवे किंवा गांड्यात साईज हे फरक जाणवला. गेल्या वर्षी मला अर्धा एकरमध्ये 8-9 क्विंटल हळद सापडली होती, 3-4 क्विंटलचा फरक माझ्यात पडला. बाजारभाव त्यावेळेला 9-10 पावतर बाजार होता, 30,000 रुपयाचं मला उत्पादन वाढलंय. प्लॅन्टोचा गेल्या वर्षी माझा खर्च 5-6 हजार रुपये झाला. यंदाही मी बीज प्रक्रिया करताना पिस्टीम वापरलं, त्याच्यानंतर बेसल डोस भरला, त्यावेळेला दाणेदार प्लॅन्टो वापरला. लागवडीनंतर एकसारखं उगवण शक्ती झाली. त्याच्यानंतर पिस्टीमची फवारणी घेतली, त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर प्लॅन्टो ड्रीप म्हणून ते सोडलं. यंदा प्लॅन्टोचं हे वापरल्यामुळं की उगवण शक्ती ती व्यवस्थित असल्यामुळे फुटवे चांगले मिळाले, कंदाची वाढ व्यवस्थित झाली आणि दरवर्षीपेक्षा पीक निरोगी असल्यामुळं फवारण्याचा बचत झाली, इतर खर्च कमी झाला प्लॅन्टो वापरल्यामुळं. यंदाही मी पूर्ण ट्रीटमेंट घेतल्यामुळं मला आत्ता यंदाही अर्धा एकरमध्ये 8-10 क्विंटल हळद सापडेल. सर्वसाधारण सर्वांपेक्षा मला एक 4-5 क्विंटलचा तरी फरक पडणार आहे, म्हणजे 30-40 हजार रुपये माझे वाढणार आहेत आणि प्लॅन्टोचा खर्च 5-6 हजार रुपये माझा खर्च टोटल झाला आहे. पीक व्यवस्थित चांगलं असल्यामुळे बाकीचा इतर खर्च माझा फवारण्याचा याचा वाचला, त्याचाच माझा प्लॅन्टोचा खर्च माझा निघून गेला.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.